नमस्कार, मी प्रेमा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पतंग जे आहेत त्याचं डेकोरेशन कसं करतात. तर मकर संक्रांत किंवा बोरन्हान या दिवशी वेगवेगळ्या कलरचे पतंग आपण डेकोरेशन म्हणून वापरतो, तर तेच मी आज दाखवणार आहे. तर त्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी काही गोष्टी सांगते की मी ऑलरेडी पतंग बनवलेले आहेत, पण ते खूप लेट नाईट बनवले, साधारण रात्री बारा साडेबारा नंतर बनवले. तर त्यावेळेला मला व्हिडिओ करण्यासाठी बिलकुल टाईम नव्हता. सो मी आता माझ्याकडे एक नोटबुक आहे, म्हणजे ड्रॉइंग बुक आहे, तर त्याचे व्हाईट पेजेसच आहेत, पण त्याचं मी एक एक्झाम्पल म्हणून मी बनवून दाखवेन आणि नंतर तुम्हाला जे प पतंग मी ऑलरेडी बनवलेले आहेत, जे कलरफुल आहेत, तर ते सुद्धा दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला समजेल कसे बनलेत वगैरे बघू शकता. तर इथे मी ही माझी खूप जुनी एक ड्रॉइंग बुक होती, तर त्याच्यातलाच हा एक पेपर घेतलेला आहे. तर मी खूप कमी साहित्यात हे बनवलेलं आहे, म्हणजे अगदी घरचं साहित्य जे अवेलेबल होतं अशा गोष्टी मी वापरलेत. तर हे साधारण हे काहीतरी होतं घरी, पट्टीसारखंच होतं, तरी हे मी वापरलेलं आहे. इथे स्केल म्हणून याचा यूज केलेला आहे. तर याचं तुम्ही एक स्क्वेअर स्क्वेअर आकारात कटिंग करून घ्या. तर अशा पद्धतीनं मी स्क्वेअर बनवलेला आहे. तर मी याला डिझाईन करते. तर मला सवय आहे, सो मी डिरेक्टली स्केच पेननी बनवते. आणि जर तुम्हाला डायरेक्ट स्केच पेननी बनवता येत नसेल तर तुम्ही आधी पेन्सिलचा वापर करा, जेणेकरून ते चुकणार नाही. तर अशा पद्धतीने मी स्क्वेअर बनवलेला आहे.
तर हे बघा डोळे बनवलेले आहेत. आता मी पुढचं काम करते. तर आता इथे मी त्याच्या शेपटीचा, पतंगाच्या शेपटीचा आकार बनवते. ही अशा पद्धतीने मी शेपटी त्याची पतंगाची कट केले. तर ही व्हाईट कलरमध्ये दिसायला थोडा प्रॉब्लेम होईल. तर माझ्याकडे एक स्टिकी नोटचं पॅकेट होतं, तर स्टिकी नोटमधूनच मी एखादा कलर घेते जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर याचा तर याच्यामध्ये अपोजिट डिरेक्शनला इथे आणि एक इथे माझ्याकडे एक रिबन होती, तर ती थोडीशी लॉंग अशी मी कट करून घेते. तर इथे स्टिकी नोटमधूनच मी दोन छोटे वर्तुळ कट करून घेते. तुम्ही कशाने हे छोटे वर्तुळ कट करू शकता. आकारासाठी मी आता सध्या इथे एक डबी वापरली आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने लहान मोठे वर्तुळ काढू शकता. आणि इथे तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला दिसत असेल पतंग. ठीक आहे, तर हा व्हाईट कलरमध्ये आहे त्यामुळे एवढं आकर्षक आता जर वाटत नाहीये तुम्हाला किंवा वाटत नसेल, पण याचे कलरमधले मी तुम्हाला लगेच दाखवते की कशा पद्धतीने मी बनवलेत.
बघा हे किती आकर्षक कलर आहेत, सगळे लाईट कलरमध्ये काढलेत आणि हे जे दिसतात तुम्हाला डार्क कलरमध्ये जांभळा आणि हिरव्या कलर. तर इथे जर तुम्ही डार्क कलर जर यूज केले डेकोरेशनमध्ये तर त्याचा चेहरा काढताना थोडेसे कलर कॉम्बिनेशन चांगलं दिसत नाही, म्हणजे त्याचे चेहरा तोंड जे असतं रेड कलरमध्ये छान वाटते. इथे तुम्ही बघा चांगलं दिसतंय. तर हा जर रेड कलर तुम्हाला इथे ग्रीनमध्ये जर तुम्ही काढायला गेलात स्केच पेनने किंवा कोणत्याही कलरने तर ते तेवढं दिसतच नाही, म्हणजे रेड कलरच दिसत नाही त्याच्यावरती उठून. तर शक्यतो हे लाईट कलरमध्येच अतिशय सुंदर दिसतात. आणि जे डार्क कलर आहेत तिथे मी फक्त असे छोटे छोटे सर्कल चिप चिकटवलेत आणि त्यानंतर जे छो थोडेसे पेजेस राहिलेले तर त्याचे मी असे छोटे छोटे पतंग काढले. हे बघा, तर तुमच्या लहान मुलांचं असं काही बोरन्हान किंवा त्यांना जर खुश करायचं असेल तर असे आकर्षक पतंग तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर हे जर तुम्ही विकत आणायला गेलात तर असे विकत तर मी बाजारात बघितलेच नाहीत, पण जर तुम्ही पेपर मागितले त्यांना की डेकोरेशनचे पेपर हवेत, पतंगाचं डेकोरेशन करायचं त्याच्यासाठी पेपर हवेत असं जर सांगितलं तर ते तुम्हाला असे कलरफुल पेजेस देतील. तर त्या पेजवरती फक्त असे चेहरे काढले तर ते अतिशय छान दिसतात आणि लहान मुलं खुश होतील असं बघितलं तर. तर तुम्हाला पतंगाचं डेकोरेशन कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर आता काही जण म्हणतील की असे पतंग विकत पण भेटतात, तर त्यासाठी एवढं करण्याचा खटाटोप कशासाठी, म्हणजे रात्री जागरण करून एवढं बनवणं किंवा त्या कलरफुल पेजेसना <clears throat> चेहऱ्याचा आकार देणं, स्माइली स्माइली फेस काढणं.
तर मी एकच म्हणेन की तुम्ही जेव्हा लहान मुलाची आई असता तर आपलं जेव्हा बाळ असं काहीतरी वेगळं बघतं आणि त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो बघितल्यानंतर जे काही समाधान मिळ मिळतं ना आपल्याला ते खूप खूप जास्त असतं महत्त्वाचं. तर माझा मुलगा आता फक्त सतरा महिन्याचा आहे, पण त्याने जेव्हा हे डेकोरेशन केलेलं होतं तो पाहायला आला आणि त्याने पाहिलं तर त्याची रिॲक्शन खूप छान होती. त्याला अतिशय आवडलेले. त्याला अजून एवढं कळत नाही की हे काय आहे, पण एक स्माइली फेस बघून तो खुश झालेला होता. तर तुम्हाला आज बनवलेले कलरफुल पतंग त्याचे डेकोरेशन कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.